वडील आल्यामुळं मुलाची बेडरूम जरा शेजारी, त्यामुळं त्याला नको असतं पहाटे पहाटे सगळं हे डिस्टर्बन्स. मग ते मी हॉलमध्ये टेबल आणते, रोज हलवणं चाललंय, हॉलमधनं टेबल तिकडे स्टडी रूममध्ये, स्टडी रूममधनं इकडे, असं चाललंय. चला, आपल्याला पाण्याची थेरपी, वॉटर थेरपी करायची आहे. काल आपण रात्री ओंकार ध्यानाच्या कोर्समध्ये वॉटर थेरपीचाच व्हिडिओ बघितला, ज्याच्यात पंचकोश क्लिन्झिंग करून घेतलेलं आहे आपण. आणि जे जे ओंकार साधनेला नाही तुम्हाला मी घ्या म्हणतीये, फी फक्त दीड दीडशे रुपये आहे, पण संध्याकाळी जेव्हा तुम्ही करणार आहात आणि महिनाभर असणार आहे तर खूप फरक पडणार आहे. तर अजूनही आजही तुम्ही फी भरू शकता, दीडशे रुपये फक्त आहे फी, कारण खूप अमेझिंग कोर्स तो पण चाललेला आहे संध्याकाळचा साडेनऊ ते दहाचा. आणि नीता मॅडमचा आवाजच ऐकला तर बघा, सुथनिंग आवाज आहे त्यांचा, खूप तुम्हाला रिलॅक्सिंग वाटेल. आणि ते पंचकोश शुद्धी काल करून घेतली आहे, <clears throat> तुम्हाला पण व्हिडिओ टाकलेला आहे, करून घ्या नसेल काल केलेली तर. आता हे आपल्याला वॉटर थेरपीच उपयोगात आणायची आहे आज. चला, आणि मोठं घेत चला पातीलं, घरच्यांना पण पाणी मिळालं पाहिजे. हे अमृत आहे, अमृत, पाणी नव्हे अमृत आहे. कारण बघा पहाटेची वेळ आहे, पहाटेच्या वेळेला हवेमध्ये विशिष्ट ओझोन असतो आणि अजून काही तत्व जास्त स्ट्रॉंग प्रमाणात असतात, तर ही सगळी पाण्यात आपल्या येतात. आपण आता उठलेला आहोत, मी टेरेसचं दार उघडलेले, नक्की खिडकी टेरेस काय दार उघडून बसा, तसं बसू नका. तर चला, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. हे पाण्या, किती अमेझिंग कार्य करतोयस तू माझ्या जीवनामध्ये, किती किती मला रोज रिझल्ट येत आहेत. तुझी किमयाच खूप वेगळी आहे. सर्व शुद्धी चालू आहे, पंचकोश शुद्ध झाले आहेत, सगळे ऑरा स्ट्रॉंग झाले आहेत, हील झाले आहेत. सर्व नकारात्मक गोष्टी प्रत्येक ऑरा लेअर मधून, प्रत्येक सात शरीरामधून तू काढून टाकले आहेस. हे अमृता धन्यवाद, धन्यवाद. हे अमृता, घरातल्या सगळ्यांना तुझी किमया जाणवू लागली आहे. खूप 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 अद्भुत कार्य तुझे चालू आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आता अमृत घ्यायचं आहे आपलं. पाणी बघा, रोज दोन तीन ग्लास जात आहेत पाणी, आणि दिवसभरही पाणी वाढवा, कारण अमेझिंग ऊर्जा आपण घेत आहोत जी सगळ्या शरीराची शुद्धी करतीये. ग्रुपवर बघताय तुम्ही किती सिम्पटम्स दिसतायत शुद्धीचे.
तर हे पण ऑब्झर्व करा तुमच्यामध्ये सुद्धा. आणि जाणवत नसतील तर वाईट वाटून घेऊ नका. प्रत्येक शरीर वेगळं आहे, प्रत्येक शरीराला शुद्धीकरणासाठी लागणारा वेळ वेगळा आहे. जेवढ्या तुम्ही भावना यात उतरवता, जेवढं याला ग्रॅटिट्यूड देता, तेवढं हे अमेझिंग कार्य करतं. कारण सायंटिस्टनी सगळे फोटोग्राफ्स काढलेले आहेत. धन्यवाद जरी म्हटलं तर पाण्याचं अणु रेणू स्ट्रक्चर बदलतं. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. पाणी नेहमी डाव्या हाताने पित जा, कारण हृदय डाव्या हाताला आहे आणि आपण हे सगळं ओतलंय याच्यात. डाव्या हाताने पाणी प्या, समघोटात पाणी प्या, नेहमी समघोट पाहिजे. ठीक आहे, चला तर आज आपण सुरू करूयात. शेअर करते मी. चला आज आता आपला आयुष्य बदलाचं अत्याधुनिक शाश्वत शास्त्र आणि जीवन आवश्यक तत्व हे भाग तीन चालू आहे. आठ दिवसाचा मोफत ऑनलाईन कोर्स आणि आज आपल्याला बघायचं आहे sixty four dimensions, sixty four dimensions आणि त्याच्या पलीकडे चौसष्ट dimensions पलीकडे आपल्याला आता आज आणि उद्या जायचे. आज मी थोडे डायमेन्शन घेईल, उद्या थोडे डायमेन्शन, जसं ओघवतं, कारण मला हे घेताना ओघवतं जे बाकीचं महत्वाचं आहे तर ते जास्त महत्वाचं असतं, कारण हे कसं थेरॉटिकल आहे आणि ते जे सांगते मी ते वेगळ्या गूढ ह्याच्यातून प्रत्येकाला गूढ वेगळं महत्व जे आहे ते मी तुम्हाला सांगते. जसं आपण आता महत्वाचं कालच बघितलं की ब्रह्मा विष्णू महेश, तर ब्रह्मा विष्णू महेश सगळं आपणच आहे, त्रिशक्ती आपल्यातलीच आहे. काही ब्रह्मा वेगळा आहे, शिव वेगळा आहे असं नाही, कारण ब्रह्मा क्रिएट करतो सगळी सृष्टी, आपणच क्रिएटर आहोत. आणि ज्या क्षणी आपण क्रिएटरचा रोल अनुभवू की मी क्रिएटर आहे, त्या क्षणाला आयुष्य बदलायला लागतं, कारण आपण कंट्रोलर आहोत ना आपण जीवनाचा. बघितलं काल तो ओंकार ध्यानाचे अनुभव ऐका मनीषा मॅडमचे आणि मोनिका मॅडमचे, तर आपण कंट्रोलर आहोत. मोनिका मॅडम फेब्रुवारीत जॉईन झाल्यात vihangam ला आणि फेब्रुवारीत जॉईन होऊन सुद्धा लगेच आयुष्यात भरभर गोष्टी झालेल्या आहेत.
का झाले एवढे चमत्कार? का तर त्यांना माझी वाक्य ठसली मनामध्ये की आपणच आपल्यालाच आपल्या जीवनाचा शिल्पकार. भरपूर आपण शाळेपासून ऐकत आलो, पण अर्थ कधी कळले होते का? नव्हते. आता आपल्याला अर्थ कळतायत. मी एक्सप्लेन सांगतेय करून की मीच माझ्या जीवनाचा क्रिएटर आहे. मला माझ्या जीवनात जे हवंय ते मला प्राप्त होणारच आहे. इथूनच आयुष्य बदलायला सुरुवात होते. कारण ब्रह्मा आहे, मी क्रिएटर आहे, अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. मग ब्रह्म क्रिएट करतो. मी एक एक क्षणाक्षणालाही माझं माझं शरीर काय, माझे सगळे सात ऑरा, सात शरीर काय, सहा फुटे मी दिसते तेवढी नाही, पूर्ण सृष्टीच मी क्रिएट करतेय. मी क्रिएटर आहे. माझ्यात ब्रह्मांड आहे, ब्रह्मांडात मी नाहीये, माझ्यात ब्रह्मांड आहे, मी क्रिएटर आहे. मग विष्णू प्रिझर्वेटर आहे. अरे हे सगळं मी जी काही सृष्टी करतीये ती प्रिझर्व होतीये काही क्षणभर का होईना. परत दुसऱ्या क्षणाला मी तुम्हाला साईन वेव्ह सांगितलेली आहे, ती जरा बघून घ्या, नाहीतर थोडीशी सांगेल. सगळी असं सायकल्स आहेत प्रत्येक गोष्टीची, शाश्वत फार थोड्या गोष्टी आहेत. तर हे मी प्रिझर्व करते, हे सगळं मीच प्रिझर्व करते आणि माझाच खेळ आहे ना, माझा खेळ आहे हा. आणि खेळात खेळतो तसा खेळ चाललेला आहे हा. काही पण मी क्रिएट करतेय, काही पण मी घालवतीये, क्रिएट करते, प्रिझर्व करतेय. आणि मग Shiva is the destroyer, me destroy पण करतेय ना, परत नवीन निर्मिती. ग्रह, तारे, चंद्र, सूर्य सुद्धा असेच चाललेत, लय आहे त्यांची. जसजसं आपण आपल्या सूक्ष्म लेवलला बघायला लागतो तस तशा या लयी, व्हायब्रेशन्स सगळं कळतं, स्पंदनं कळू लागतात. विपश्यनेत हे खूप सुंदर सांगितलंय. स्थूल संवेदना, परत या सूक्ष्म संवेदना, आणि पूर्ण हे सगळे स्पंदन म्हणजे निर्मिती नष्ट होणे, क्रिएशन नष्ट, क्रिएशन नष्ट, हे कळतं. या सगळ्यात जाणीवा वाढल्या पाहिजेत, कळलं पाहिजे नाही हळूहळू हळूहळू. तर मीच ब्रह्मा, मीच विष्णू, मीच महेश, हे गूढ रहस्य तुम्हाला सांगितलं. आता ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे काय, डायटी देव नाहीये जसं त्यांना रंगवलंय, जशा प्रतिमा केल्यात. बघा इथे शिव आहे, पार्वती आहे, गणेश आहे, तर हे असं नाहीये. तर ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे electron, proton, neutron, atom, science आहे ते. लोकांना हे कुठं सांगत बसणार, म्हणून ते देवता निर्माण केल्या. काही नाहीये देवता वगैरे तसं बघितलं तर आपलंच क्रिएशन आहे, आपलाच खेळ आहे, आपणच नाव देतो, आपणच नाव देतो. पण आहेत इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन, कारण प्रत्येक वस्तू ही ॲटमनी बनलेली आहे. पण आता अजून पुढे सायन्स गेले, ॲटम बिटम काही नाहीये, हे पण डिस्ट्रॉय झाले, पण तरी सुद्धा आपण हे शिकलेलो आहे म्हणून सांगते. हे स्ट्रक्चर जे आहे ते घन नाहीये, वेव्ज आहेत, वेव्ज. आपला डोळा, आपली जाणीव म्हणजे डायमेन्शन आता थर्ड डायमेन्शनला आहे. थर्ड डायमेन्शनला हे जे पटकन प्रकाशाच्याही वेगाने हे जे लहरी चाललेल्या आहेत, तो कॅच करू शकत नाही, तो समजू शकत नाही, म्हणून हे स्थूल दिसतंय. तसं नाहीये, आपली क्षमता नाहीये. आणि हीच क्षमता वाढली आहे आपली, आता वाढत चालली आहे. फिफ्थ डायमेन्शनला पृथ्वी जात आहे आणि आपल्याला फिफ्थ डायमेन्शनला तर कमीत कमी जायचंच आहे पृथ्वीवर, पण तिथे थांबायचंच नाहीये आपल्याला. आपल्याला सिक्स्टी फोर डायमेन्शनच्या पलीकडे जायचंय. आणि मग तुमची फ्री will तयार करा. आधी जाणून तर घ्या काय काय आहे. ऍक्च्युली डायमेन्शन सुद्धा, डायमेन्शन हे हे डायमेन्शन याचं ब्रह्माचं, हे विष्णूचं, हा वैकुंठ, हा कैलास, हा गोलोक. आता मी सांगणार आहे जे ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे ते मी सांगणार आहे, पण उद्या अजून त्याचे रहस्य भेद करणार आहे. अरे डायमेन्शन विमेन्शन काहीच नाहीये, आपलंच क्रिएशन आहे. मग काय आहे वैकुंठ म्हणजे काय, कैलास म्हणजे काय, सगळं हे चेतना, चेतना हायर झाली की वैकुंठात पोहोचले, चेतना हायर पोहोचले की गोलोक हायेस्ट, आणि चेतना हायर झाली, सगळं क्लिन्झिंग झाले सगळे लेअर, की माझं कारण शरीर नष्ट, सूक्ष्म शरीर डिझॉल्व, आत्ताच मनुष्य जन्मातच, अँड I am ready, मोक्षाला रेडी. इतकं सुंदर आहे. मग ध्यान आजचं जे आहे अप्रतिम ध्यान केलेलं आहे. त्याला आपल्याला स्पेसक्राफ्ट मध्ये बसायचंय. पिरामिड हा एक प्रकारचा स्पेसक्राफ्ट आहे, रहस्य सांगतेय तुम्हाला मी. आणि आता ते लॉ ऑफ वननेस घ्यायचंय आपल्याला. त्या लॉ ऑफ वननेस मध्ये ही सगळी रहस्य आहेत. आणि ठराविक ज्या वेळेला इव्हेंट होणार आहे, ज्या वेळेला ऊर्जा सगळी पृथ्वीवर आता बदलत चालली, त्या क्षणाला हा पिरामिड स्पेसक्राफ्ट म्हणून काम करणार आहे. उगाच बांधलेला नाहीये तो. आता मला हे सगळं realization झालंय, लक्षात घ्या. दिसतं तसं नाहीये ते. आणि त्या स्पेसक्राफ्ट मधनं लगेच पोर्टल उघडून लगेच आपण, तो काही स्थूल प्रवास नाही एखाद्या गाडीतनं जातो तसा, तो चेतनेचा consciousness चा प्रवास आहे. आणि म्हणून तिथे बसून मेडिटेशन करून त्या वेळेला हे सगळं उचललं जाणार आहे. हायर आयामात ते कार्य आहे त्याचं. उगाच पिरॅमिड बांधले जात नाहीये, धर्तीवर बांधून नव्हते ठेवले. हेच सगळं त्यांचा पर्पजच होता. पिरॅमिडमुळे जीवनशक्ती निर्माण होत होती इजिप्तच्या आणि आजूबाजूच्या. डोंगर सुद्धा पिरॅमिडच आहे. जसं नाक हे पिरॅमिड आहे ना, आपण जगतोय तसंच आहे ते सगळं रहस्य. तर इतकं हे अमेझिंग आहे. भेद ऍक्च्युअल जाणून घेतो आपण. थेरॉटिकली पुस्तकी काही ग्रंथांमध्ये लिहिलंय ते बघायचं कसं. जसा कृष्ण म्हणतो बघ अर्जुनाला, हा असतो आणि अर्जुनाला सगळी सृष्टी त्याच्यात दिसती. हे सगळं लिहिलंय, पण आपल्याला कुठं आकलन होत होतं ते. आपण तर सगळं मला भज मला भज मला भज म्हणजे अरे कृष्णाला भज म्हणून पूजा आली, हे आलं ते आलं. अरे मला भज म्हणजे मला भज.
स्वतःला. हे आता कळायला लागलंय का तर आता अवेअरनेस वाढत चाललेला आहे. तर चला आज आपले ध्यान करताना तुम्ही स्पेसक्राफ्टमध्ये बसा, तुम्ही पिरॅमिडमध्ये बसा, तुम्ही मरकबा वापरा. मरकबा दे दिलेले आहेत प्राईज काहींना, आता अजून उरलेल्यांना मरकबाच देणार आहे. मरकबा टांगलेले आहेत मनीषा मॅडमनी वगैरे. दनादन मनीषा मॅडमना रिझल्ट येत आहेत त्याच्या खाली ध्यान करून. लक्षात घ्या, ते मरकबा तुम्ही मरकबा बॉडीमध्ये सुद्धा मरकबा आहे आणि वरती मला जे दिसलेलं आहे इन्स्टिंक्ट ते सुद्धा आपली शिफ्ट जी आहे त्याच्यात तो मरकबाचा फार रोल आहे. तर खूप आहे सांगण्यासारखं. तर चला आता आपण आज हायर डायमेन्शन शिकणार आहोत. हे ध्यान आहे आणि सुंदर ध्यान झालेलं आहे. तर थोडंसं सायंटिफिक भाषेमध्ये मी जरा डायमेन्शन्स म्हणजे सांगते, कारण क्युरियासिटी कानावर जे पडते त्यामुळे क्युरियासिटी निर्माण होते. तर गणिती भाषेत किंवा शास्त्रीय भाषेत डायमेन्शन म्हणजे काय? तर फर्स्ट डायमेन्शन म्हणजे पट्टी आठव, फर्स्ट डायमेन्शन, झिरो डायमेन्शन म्हणजे बिंदू. बघा काहीच नाहीये, त्याला डायमेन्शनच नाही, लांबी रुंदी खोली म्हणतो ते नाहीये. मग फर्स्ट डायमेन्शन म्हणजे पट्टी, म्हणजे फक्त इथे समजून घ्यायचं ध्यानात जे टाकले ते, कारण आता आपल्याला जायचंय ना डायमेन्शन पार करत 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 ध्यान करायचंय. आणि जसं तुम्ही हे आज भावना युक्त बसणार आहात ध्यानामध्ये की माझा डायमेन्शन मधनं प्रवास सुरू झालाय, थर्डला तर आहोत, फिफ्थला पण आहोत आपण, आता बरेच जण आपल्यातले फिफ्थला पोहोचलेत. तर फिफ्थ मधनं सिक्स सेवन चाललंय चाललंय चाललंय, मी हे फील करायचे, इमोशन्स आणायचे. आणि जसं तुम्ही हा माझ्या बरोबर प्रवास करणार आहात नॉलेजचा, आता आपण थोडं आपलं ग्रंथ घ्यायचे पण ते का होईना नॉलेज घ्यायचं कुठल्या कुठल्या डायमेन्शनला काय काय. आणि हा जेव्हा नॉलेज घेऊन आता इमोशन्स आणि फिलिंग्स घेऊन व्हायब्रेशन म्युझिकचे आहेच आहेत, हे सगळं जेव्हा आपण डायमेन्शन मध्ये जाणार आहोत सिक्स मध्ये, सेवन्थ मध्ये, एट मध्ये, आपली चेतना वाढणार आहे. लक्षात घ्या, एवढं मिरॅकल हे ध्यान काम करणार आहे. चेतना वाढणार आहे डायमेन्शन मधनं प्रवास करायला लागल्यावर. ठीक आहे. आणि चेतना वाढल्यामुळे मग रिअली प्रवास आपल्याला सुरू होणार आहे. ऊर्जा तर येतच आहे सगळं देणारी, फक्त आपण बसून केलं पाहिजे. आणि तुम्ही पहाटे उठताय, बसताय, त्यामुळे रिझल्ट येत आहेत. कारण अमेझिंग ऊर्जेची आपण सगळी पॉवर, सगळी किमया ॲब्सॉर्ब करतोय ध्यानातून. ध्यानाशिवाय ही जादू, ही पॉवर, ही तत्व ॲक्से आपल्याला ॲब्सॉर्ब होत नाहीत, ध्यानातनच होतं. त्यामुळे महत्व आहे. तर हे सगळं करायचंय. मग दोन डायमेन्शन मध्ये साधं म्हणजे त्याला बघ, हा फर्स्ट डायमेन्शन म्हणजे मला डावीकडे जाता येणार, उजवीकडे जाता येणार. ठीक आहे, म्हणजे मी असा प्रवास करू शकते. किंवा त्याला हे लांबी आहे फक्त एकाच डायरेक्शनने, डावी उजवी लक्षात ठेवा. मग दोन डायमेन्शन म्हणजे काय? डावी उजवी वर खाली. बघा, म्हणजे आपण प्रवास करू शकतो. इकडनं समजा इथे असेल मी तर उजवीकडे जाऊ शकते, मी इथे तर मी वर जाऊ शकते. आता मी इथे, मी समजा इथे तर मी डावीकडे पण जाऊ शकते आणि मी खाली पण जाऊ शकते. म्हणजे दोन डायमेन्शन मध्ये प्रवास करतो, म्हणजे वर खाली आपण जाऊ शकतो, वर खाली जाऊ शकतो आणि डावी उजवीकडे. सिंपल गणित, लांबी रुंदी आहे याला, लांबी रुंदी आहे. आता थ्री डी म्हणजे काय? लांबी रुंदी खोली सुद्धा. तर बघा आपण एखादं आता हे जर बघितलं, हार्ड डिस्क बघितली तर याला ही समजा लांबी आहे आणि ही रुंदी आहे आणि डेप्थ पण आहे, खोली पण आहे, याला जाडी पण आहे ना, दिसतेय का तुम्हाला? जाडी पण आहे. म्हणजे थ्री डायमेन्शनल म्हणजे काय? थ्री डायमेन्शन मध्ये आपण आता आहोत म्हणजे काय? मला डावीकडे जाता येतं, मला उजवीकडे जाता येतं, मला वर जाता येतं, मला खाली जाता येतं, मला डावीकडं उजवीकडं वर खाली. आणि अजून कुठं आपण जाऊ शकतो बघा, इथे बघा थ्री डायमेन्शनल आहे, खोली पण आहे. हे समजा वर खाली, हे डावीकडं उजवीकडं आणि पुढे आणि मागे. पुढं इकडं असं पुढं जाता येतं, मला मागं जाता येतं, मला डावीकडं जाता येतं, मला उजवीकडं. म्हणजे थ्री डायमेन्शन, थ्री मितीमध्ये, थ्री आयामामध्ये आपण प्रवास करू शकतो. आणि फोर डायमेन्शनला मग अजून जास्त हे असतात dimensions. फिफ्टी बघा, हे गणित आणि हे सायंटिफिक, पण ऍक्च्युअली आता आपण थर्ड डी मध्ये प्राणी वनस्पती टू डायमेन्शनल मध्ये, वन डायमेन्शनल म्हणजे बघा हे जे काही आपण ऑब्जेक्ट्स वगैरे बघतो ते वन डायमेन्शनल. म्हणजे हे चेतना आहे, रहस्य इथे सांगते, चेतना आहे. चेतना वाढत वाढत नेली की हायर हायर डायमेन्शन म्हणजे अवेअरनेस, बस, बाकी काहीच रहस्य नाही या डायमेन्शनचं. अवेअरनेस वाढवा, हायर डायमेन्शनला जा. क्षमता आहे समजून घेण्याची. जसं भूकंप, भूकंप झाला ना काल, याला कुठल्या कंट्रीमध्ये झाला भूकंप, तर त्याच्यामध्ये कुत्र्यांना ऐकायला येतं भूकंप येण्याच्या आधी किती तास भुंकायला लागतात, कारण त्यांची कानाची क्षमता तेवढी आहे. म्हणजे त्यांचा consciousness, consciousness हे म्हणजे सेन्स ऑर्गन्स काय समजू शकतो, डोळा कुठपर्यंत बघू शकतो, डोळा मागचा बघू शकतो का नाही? म्हणजे माझ्या डोळ्याची consciousness काय म्हणतो कॅपेबिलिटी कमी आहे, पण माझा consciousness वाढला ना तर मी मागचंही बघू शकणार आहे. आणि ज्या वेळेला सहस्त्रार ओपन व्हायला लागतं, ब्रह्मरंध्र ओपन व्हायला लागतं, सगळं मागचंही दिसू लागतं. म्हणून तर सगळं दिसतं ब्रह्मांडातलं, इकडं काय चाललंय, तिकडं काय चाललंय, अमेरिकेत काय चाललंय, इजिप्तला काय चाललंय, दिसायला लागतं. कारण हे जातं ना, बाउंड्रीत जाते, ब्रह्मण ब्रह्म ब्रह्मांड आणि आपली बाउंड्रीच जाते. तर हे सगळं आहे. तर हे रहस्य आहे की consciousness. आता चौथा परिणाम म्हणजे काय, तर वेळ, टाइम अँड स्पेस. दुसऱ्या भाषेत लक्षात ठेवा, टाइम अँड स्पेस. तर चौथं डायमेन्शन, फोर्थ डायमेन्शन म्हणजे वेळ. मग आता मी माझ्या दहावीतल्या ह्याच्यात जाऊ शकते का? जाऊ शकते फोर्थ डायमेन्शनला गेल्यावर.
भूतकाळात जाऊ शकते, भविष्यकाळात जाऊ शकते, वर्तमान काळात आपण जगतच असतो. ऍक्च्युली हे सुद्धा काही नाही, ऍक्च्युली वेळ सुद्धा खोटीच आहे, कारण गेम आहे ना. आपल्याला वाटतं काल झालं आज झालं, असं काही नाहीये, काल आज काहीच नाहीये. हे सगळं सायंटिफिक भाषेत मला खूप सांगायला आवडेल, पण जाऊ दे, आपल्याला जरा आपला ऑब्जेक्टिव्ह जीवनाचं वेगळं आहे. आता नॉलेजवर नुसता भर नाही द्यायचा, नॉलेज असं घ्यायचं की पुढं आपण प्रवास करायला लागू. तर हे सायन्स जाऊ दे, आता सायन्स सुद्धा पार पडायला लागलं. तर ह्याच्यामध्ये वेळ पण नाहीये, ती कशी मॅन्युप्युलेट करतो, आपला भूलभुलैया आहे. आपली पृथ्वी फिरते, आपल्याला वाटतं दिवस झाला रात्र झाली. ऍक्च्युअली आपण जर प्रकाश वर्ष बघतो, हायर स्पेसमध्ये गेलो तर तिथे किती काळ असतो, पृथ्वीवरचा एक दिवस म्हणजे वरती किती. जसं हे स्थापेक्ष आहे, म्हणजे जो काही जागा आहे, जागाच्या वेळेनुसार टाइम बदलतो. म्हणजे बसमध्ये बसल्यावर आपल्याला झाडं मागं पळताना दिसतात, खोटं आहे ना? झाडं काही पळतायत का नाही, मागं पळतायत का नाही? तसंच आहे हे सगळं. आपली गेम आहे, आपल्याला नुसतं आपणच काहीतरी समजून घेतो आणि खेळ चाललाय, बाकी काही खरं काहीच नाहीये. तर पिक्चर बघतो ना, लक्षात घ्या दुसऱ्या ह्याच्यात काहीही आयुष्यात नकारात्मक झालं, पिक्चर समजायचं, अरे खरं नाहीये, अरे पिक्चर आहे ना तो, काय रडायचंय त्याला, हा दुःख झालं, भांडण झालं, अरे ऍक्सिडेंट झाला, अरे काय, अरे तू पिक्चर आहे, सिनेमा आहे, क्रिएट कर ना तू, नको ना तुला, चल क्रिएट कर, ती तीच घटना बदलवायची. मग हे पण ध्यान केलेलं आहे आपण प्रतिपदेचं, नक्की करा आणि लिहून काढा. आता नऊ तारखेला प्रतिपदा आहे, लिहून काढा कुठल्या घटना घटना आयुष्यातल्या बदलायच्या, मागं घडलेल्या नको आहेत त्या, लिहून काढा. आपण करूयात यावेळेला प्रतिपदेला नऊ तारखेला, पाडवा आहे, सुंदर दिवस आहे. तर हे महत्वाचं आहे. म्हणून चौथा परिणाम म्हणजे वेळ. म्हणजे वेळ आपण ऍक्च्युली वेळेमध्ये भूतकाळात जाऊ शकतो, पण हे सगळे स्पिरिट देह सोडल्यानंतर आपले जे गेलेत सोडून ते फोर डायमेन्शन मध्ये असतील, कारण फोर डायमेन्शन मध्ये परत हेच आयुष्य जगायचे, मंगल नावानेच जगायचे. म्हणजे मी आता माझं नाव घेत नाही, कारण फोर डायमेन्शन मध्ये मला नाही राहायचं जायचं डायरेक्ट. आता तर गेले तरी ठीक आहे, क्षणार्धात फिफ्थ डायमेन्शन. तर याच्यामध्ये काय होतं, फोर डायमेन्शन देह सोडल्यानंतर सुद्धा हेच आयुष्य जगायचंय, हेच नातेवाईक किंवा हे गेलेले नातेवाईक, आपली नावं तीच, सगळं काही आत्ता जे रिलीज करू शकलो नाही ते तिथे रिलीज करावं लागतं सगळं. पण आता फोर डायमेन्शन सुद्धा कमी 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 करून टाकतायत आणि डिझॉल्वच होणार आहे. शिफ्टच्या वेळेला फोर डायमेन्शन राहणारच नाही, स्पिरिट राहणारच नाहीये. ते जे काही शरीर आहे, सूक्ष्म शरीर असणारे ते आहे तिथे, स्पिरिट गार्ड आहेत, म्हणजे काय म्हणतात, क्लिन्झिंग चाललंय त्यांचं, रिलीज करणं चाललंय. मग हे आपल्याला करायचं नाहीये ना, म्हणून आपण आत्ताच करतोय. तर ठीक आहे. तर म्हणजे बघा, वेळ पण लक्षात ठेवा की भूतकाळातही जाता येतं. दुसरं म्हणजे की जे गेलेले आहेत प्राण सोडून, सूक्ष्म शरीर आहेत तिथे, ते म्हणजे फोर्थ डायमेन्शन. आणि आता आपल्याला फिफ्थ डायमेन्शन. तर समजा सुपर स्ट्रिंग म्हणजे सायन्स जर बघितलं तर सुपर स्ट्रिंग थेअरी आहे, त्याप्रमाणे साधारण पाच सहा dimensions आहेत आणि कुठल्या तरी वेगळ्या ह्यानी अजून सहा सात असतील. हे सायन्स झालं. पण आपलं पुराणात दहा दहा dimensions म्हटलेले आहे, पण कुठेतरी उल्लेख सिक्स्टी फोर डायमेन्शन्सचा आहे. तर ते त्याचा उल्लेख आहे, पण एक्सप्लेनेशन तसं जास्त नाहीच आहे. सिक्स्टी फोर dimensions म्हणजे काय, तर ते मी तुम्हाला सांगणारच आहे की काय आहे ऍक्च्युअली. ग्रंथांमध्ये फक्त म्हणून ठेवलंय, पण त्याचं स्पष्टीकरण काही नाहीये. पण काय शक्यता असेल हे मी सांगते माझ्या परसेप्शननी. हा सिक्स्टी फोर कसे, तर हे सायन्सला उलगडत नाही. पाचव्या सहाव्या डायमेन्शनच्या पलीकडे सायन्स काहीच एक्सप्लेन करू शकत नाहीये आणि हे समजण्यासाठी सुद्धा खूप अवघड आहे. ठीक आहे. तर आता आपल्याला प्रवास करायचा आहे. आयामापर्यंत आपण झालं, आता आपण ध्यान करू आणि उद्या उरलेले आयाम बघूयात. तर चला आता ध्यान करायचं म्हणजे पाणी जवळ ठेवायचंय, असं जवळ ठेवायचं की डोळे उघडून न उघडता आपल्याला पाणी पिता येईल. आजच्या <clears throat> ध्यानाला काहीतरी वाहन घ्या. इथे उडणारे पक्षी वगैरे सगळं दाखवलेलं आहे मी. हे बघा उडणारा घोडा, काय तुम्हाला बनायचंय ते बघा, नाहीतर स्पेसक्राफ्ट इमॅजिन करा, नाहीतर पिरॅमिड इमॅजिन करा, नाहीतर मरकबा. आणि चला आता आयामातून फिरू आपण. पूर्ण चौसष्ट ही डायमेन्शनच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे आज ध्यानातून. आणि हे फील करायचे, इमोशन्स आणायच्यात. ऐकणं महत्वाचं नाहीये, व्हायब्रेशन ऑलरेडी शब्द काम करणार आहेत. तुम्ही फक्त फोकस श्वासावर आणि तुमच्या फिलिंग्जवर. ठीक आहे. पाच सेन्स ऑर्गन्स वापरायचे तुम्हाला सांगते मी प्रत्येक वेळेला. manifestation पाच सेन्स ऑर्गन्स. डोळ्यांनी काय बघतोय, कानांनी काय ऐकतोय, जिभेनी काय, जीभ जीभ वगैरे जाऊ देत, पण निदान कान आणि डोळे हे तर वापरा इथे. ठीक आहे. तर चला आता आपण मेडिटेशन करू. आवाज येतोय का सांगायचंय चॅटबॉक्समध्ये. चॅटबॉक्समध्ये टाका, आवाज येतोय का? ठीक आहे, डोळे झाकून घ्या. हेडफोन लावत चला, आवाज कमी वाटत असेल. आज एटी थ्रीच लोक आहेत बघा, दहा लोक झोपलीत अजून.
अवेअरनेसमध्ये यायचं आहे. आपण सुंदर ध्यान केलेलं आहे. ध्यानातले जे अनुभव आहेत ते ॲब्सॉर्ब करायचे आहेत. प्रचंड ऊर्जा आलेली होती आहे. ज्यांना ध्यानात कंटिन्यू राहायचं आहे त्यांनी कंटिन्यू राहावं. पाणी बघा पूर्ण संपलेलं आहे, तुम्ही पण बघा, पाणी प्या, अजून तुमचं पाणी संपवा. ज्यांना कंटिन्यू ध्यान करायचं आहे त्यांनी कंटिन्यू करा. ज्यांना काही विचारायचं आहे ते विचारू शकतात, बोलू शकतात. काही विचारायचं असेल तर विचारा. तर जे बघू शकतात ते बघून घ्या, कारण उद्याच्या ध्यानाला हे उपयोगी पडणार आहे. कारण तुम्ही जेव्हा ध्यानास बसता त्यावेळेला पूर्णपणे डोळे मिटलेले असतात. ॲक्च्युली हे जे ध्यान आहे त्याच्यात मी चित्र पण मस्त टाकलेली आहेत, ती थोडी बघून घ्या, म्हणजे उद्या व्हिज्युअलायझेशनला उपयोगी पडेल. ॲक्च्युली मी हे ध्यान कोर्समध्ये टाकणार होते. हे काही चित्र बदलत नाही आहेत बहुतेक असे. हा, हे बघा, असे प्रत्येक हे जे ध्यान केलेलं आहे की उच्च परिमाणाच्या पलीकडे प्रवास, म्हणजे beyond dimension, meditation for travelling beyond dimension. सगळे जे जे डायमेन्शन्स मी बोलत आहे ते ते सगळे असे सुंदर चित्र घेतलेली आहे मी आणि ते तुम्हाला व्हिज्युअलायझेशनला उपयोगी पडतील. मी वेबसाईटवर टाकणार होते, पण पहिल्या दिवशीचं जे ध्यान मी अपलोड केले आयुष्य बदलाचं शास्त्र, ते कोणी केलं नाही, मला सांगितलं नाही ते ध्यान काय अनुभवला. हे बघा, गोलोक वैकुंठ, म्हणजे नुसते म्युझिक नाही आहेत तर चित्र पण आहेत. तर ही जरा बघून घ्या, म्हणजे उद्या ध्यानाला हे सुद्धा उपयोगी पडेल. तर, तर म्युझिक आहेत, म्युझिक दे, तर उद्या तुम्ही हे व्हिज्युअलाइज करू शकणार आहात.
तर चला, कोणाला काही प्रश्न विचारायचे नसतील तर चांगलंच आहे. ध्यानात राहणं, ध्यान कंटिन्यू करणं महत्त्वाचं आहे आणि झोपून गेलं तरी खूप चांगले इफेक्ट्स येणार आहेत. आणि मौनात राहा, जास्तीत जास्त मौनात राहायचा प्रयत्न करा. दिवसाच्या दैनंदिन ज्या रुटीन्स आहेत त्या कमी करा, कारण हे फार महत्त्वाचं आहे. ही जी व्हायब्रेशन्स घेतली आहे, ही जी ऊर्जा घेतली, जी फ्रिक्वेन्सी साध्य केलेली आहे, ती डिस्टर्ब होऊन द्यायची नसेल तर कमीत कमी दैनंदिन काम करा, तसंच प्लॅन करा, म्हणजे जास्तीत जास्त या व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सीमध्ये तुम्हाला राहता येणार आहे. तर हे फार महत्त्वाचं आहे. चला, धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना.